आज आपण पाहणार आहोत की अजित पवारांनी गुड न्यूज दिलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींच्या विषयी मोठी गुड न्यूज दिलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे पैसे कधी जमा होणार आहे या संदर्भात एक मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहेत. तर बघूयात आपण याची संपूर्ण माहिती. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महिलांना सक्षमीकरणासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार नेहमीच तत्पर असतं. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जवळपास जून महिन्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत त्यांना जवळपास महिन्याला 1,500 रुपये मिळतात. आता याचे जवळपास 10 हप्ते आपल्याला मिळाले आहेत. 11वा हप्ता जो आहे तो मे महिन्याच्या तो कधी मिळणार आहे व कोणत्या बहिणींना मिळणार आहे याची माहिती आज आपण घेणार आहोत. आणि याविषयी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी गुड न्यूज दिलेली आहे. तर बघूया आपण याबाबतची संपूर्ण माहिती. महाराष्ट्रातील महिलांचे लक्ष मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याकडे लागलेले आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपयांचे आर्थिक सहाय्य या ठिकाणी केले जाते. या योजनेत आतापर्यंत 10 हप्ते मिळाले आहेत. आता मे महिन्याचा 11वा हप्ता लवकरच जमा होणार आहे. या आठवड्यात महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. 3.37 कोटींच्या फाईलवर स्वाक्षरी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच मीडियाशी बोलताना सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी त्यांनी 3.37 कोटींच्या फाईलवर स्वाक्षरी केलेली आहे. यामुळे लवकरच पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. त्यांनी पुढे सांगितले की प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होताच हप्त्यांची रक्कम तातडीने वितरित केली जाईल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच याबाबत अधिकृत माहिती जाहीर करणार आहेत. तर आता पाहून घेऊया कधी जमा होणार नेमके 1,500 रुपये. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत बहुतांश हप्ते हे महिन्याच्या शेवटी 25 ते 30 किंवा 31 तारखेपर्यंत जमा झालेले आहेत. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील महिना अखेर पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. मे महिना संपण्यास आता फक्त 2 ते 4 दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत अंतिम तारीख आणि अधिक माहिती या ठिकाणी लवकरच जाहीर होणार आहे. तर आता महत्त्वाचं पाहून घ्या, या महिलांना मिळणार नाही हप्ता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जांची पडताळणी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. काहींनी बनावट कागदपत्रांचा वापर करून योजनेचा लाभ घेतल्याचे उघड या ठिकाणी झालेले आहे. तसेच काही प्रकरणांमध्ये पुरुषांच्या नावाने बँक खाते उघडून फसवणूक झाल्याचेही या ठिकाणी आढळलेले आहे. त्यामुळे अशा अपात्र आणि फसवणूक करणाऱ्या अर्जदारांचे अर्ज या ठिकाणी रद्द केले जाणार आहेत. अशा महिलांना मे महिन्याचा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. आणि ही योजना चालू असतानाच यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे लाडक्या बहिणींना मिळणार या ठिकाणी कर्ज. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बँकेतून 40,000 रुपयांचे कर्ज दिले जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत माहिती दिली आहे. ज्या बहिणींना उद्योग सुरू करायचा असेल त्यांच्यासाठी या योजनेवर हमीवर लघु उद्योगांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा या ठिकाणी प्रयत्न आहे. या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतून शासनातर्फे भरला जाणार आहे. ही योजना सध्या विचाराधीन असल्याचे अजित पवार यांनी सांगितलेले आहे. तर लाडक्या बहिणीबाबतचा हप्ता जो आहे लाडक्या बहिणींचा, तो मे महिन्याच्या अखेरीस जमा होण्याची या ठिकाणी शक्यता आहे, ते आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कळवा. ही होती आजची आपली महत्त्वाची अशी अपडेटिंग अशी माहिती. कशी वाटली ते तर नक्कीच कळवा आणि भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.